विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वसमत विधानसभा सर्कलनिहाय कार्यकर्ता बैठकीचं आयोजन करण्यात आलं. त्या अनुषंगानं वसमत विधानसभेतील बोराळा इथं या सर्कलमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे यांनी मार्गदर्शन केलं. यानंतर वसमत विधानसभेचे कर्तव्यदक्ष आमदार चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे यांनीही आलेल्या संपूर्ण सर्कलमधील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय. पाहुयात आता या संदर्भात आमदार काय म्हणाले ते.
जे काही करता येईल, एक एम I D C झाली तर तुमच्या आमच्या विभागातले जवळपास पाच हजार पोरांना तिथं रोजगार भेटणार आहे. तुमच्या विभागातले कवठा सर्कल धरून आणि गिरगावमधलं लोकांसाठी जास्तीत जास्त फायदा त्या बाबतीमध्ये आहे. टोकाई कारखान्याच्या माध्यमातून सुद्धा मराठवाड्यातला सगळ्यात चांगला भाव तिथे सुद्धा भेटणार आहे. त्यामुळे कोण्याही कारखान्याची मक्तेदारी कोणावर नाही राहिलेली. पूर्णा कारखान्यावर सुद्धा आम्ही तिथं संचालक मंडळामध्ये स्वतःच्या गावामध्ये आमचा कारखाना आहे. निश्चित कोण्याही सभासदाला तिथं ऊसाच्या बाबतीमध्ये अडचण जाणार नाही. आज एक शेतकरी मला भेटला की बाबा मला चौदा एकर ऊस आहे म्हणला, तरी मी तुमच्या संघ या म्हणलं घ्यायला काहीच कारण नाही ना, तुम्हाला घरचा कारखाना थोडीच आहे. पण तुम्ही ज्यावेळेस आम्हाला सांगता की आपण तिथं त्या पद्धतीनं गेलं पाहिजे आणि गेल्यानंतर आपण आपल्या मतदारसंघासाठी मेडिकल कॉलेज असो, एम I D C असो, पूर्णा बॅरेजेस असू द्या, आपल्या ग्रामीण भागातील आपला बोराळा पाटीपासून पिंपराळ्यापर्यंतचा रस्ता असू द्या, कवठ्यावरले कवठ्याच्या नदीवर आतापर्यंत फक्त भाषण मी ऐकले की नदी खोल करू, सरळ करू, पण बंधारा झाला ना तुमच्या इथला? बोराळ्याचा बंधारा झाला का? किनोळ्याच्या बंधारा झाला किनोळ्याला, आपल्या इथे कुरुंद्याला बंधारा झाला. कुरुंद्याच्या बाबतीमधला तो नदीचा प्रश्न होता. या सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी आपण त्यांच्यासोबत गेलो आणि एक सच्चा कार्यकर्ता, सच्चा नेता अजित पवार त्यांच्या माध्यमातून आपण काम करतोय. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला जपून आपण त्या बाबतीमध्ये काम करतोय. ही सगळा निधी देण्याचं काम हे अजित पवार साहेबांनी केलं. राजू नवघरे कुठेही वाड्या बांधायसाठी गेला नाही. राजू नवघरेला अजित पवारने एखादा कारखाना विकत घेऊन दिला नाही. मी सामान्य लोकांची सेवा करण्यासाठी तिकडे गेलो. हे चार प्रकल्प तुम्ही माझ्या मतदारसंघात आणले. तुम्ही आणलेले प्रकल्प सांगा, तुम्ही आणलेले एखादी कारखाने तुम्ही स्वतः उभी केलेली एखादी सांगा, एखादी संस्था तुम्ही या मतदारसंघात उभी केलेली सांगा. फक्त लोकांना उभ्या केलेल्या संस्थेवर तुम्ही जाऊन बसायचं काम केलं आणि ते आमच्या जीवावर केलं. आमच्या सगळ्या ते महागावपर्यंत रस्ता करण्याचं काम केलं, पिंपळाची मंडळी येईल ते गावापर्यंत रस्ता करण्याचं काम केलं, कवठ्या पाठीपासून ते कवठ्यापर्यंत काम तिथं केलं. मारुती मंदिराच्या सभागृहासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला, बंधाऱ्याचे काम आपण तिथं केले. एखादा बंधारा मागच्या काही पंचवीस वर्षात झालाय का? हे सगळं करण्यासाठी शासन दरबारी धडपड करावं लागते. मला तुम्ही इमानदारीनं सांगा म्हणा त्यांना की पाच वर्ष तुम्ही मंत्री होते तेव्हाच मंत्रालयात गेले, मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही किती निधी आणण्यासाठी मंत्रालयात गेले? तुम्हाला तिथं तुमचं काम पाहून तुम्हाला पुढच्या वेळेस मंत्री केलं नाही म्हणून तुम्ही त्याचा राग घेऊन मतदारसंघाच्या लोकांचं उत्तर भेटायचं काम करायचं होतं पाच वर्षामध्ये. मंत्रालय मी तुम्हाला स्वाभिमान अभिमान गॅरंटीने सांगतो की नंतर ते पन्नास वेळेस सुद्धा तिथं पाच वर्षामध्ये मंत्रालयात गेले नसतील.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत.